आता आपण जे बघणार आहे प्रत्यक्ष व्हिडिओतून, ही मशीन येऊन राहिलेली आहे पुढून आणि ह्या दोन लाईनमध्ये जे तुम्हाला दिसत आहे ह्या दोन लाईनमध्ये त्याची वेचणी करणार आहे. तर मी सध्या ज्या दोन लाईनमध्ये उभा आहे त्या दोन लाईनमध्ये मशीन वेचणी करायला सुरुवात झालेली आहे आणि तिकडनं मशीन येत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात तुम्ही, तुम्ही बघू शकता या दोन लाईनमध्ये मशीन येऊन राहिलेली आहे येऊन राहिलेली आहे आणि सरळ तीन बाय नऊ इंचाला ह्या प्लॉट लावलेला आहे आणि याच्यामध्ये मशीनद्वारे वेचणी चालू आहे. आता पुढून मशीन येत आहे, तुम्हाला विद्यमा व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. हे बघा, ही मशीन आता जवळ आलेली आहे. तुम्हाला दिसत आहे की कुठल्या कशा प्रकारे ती वेचणी करत आहे. मी आता थोडा बाजूला होईल कारण की मशीन आता इथून जाणार आहे. जे मागचं पीक दिसत आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये कापूस जमा होत आहे. आपण बघितलं का ज्या वेळेस मी उभं होतो ते हिरवागार फुटलेला पीक दिसत होतं तुम्हाला. आता व्हिडिओच्या माध्यमातून सरळ बघू शकता की हे वेचले आहे पूर्ण. हे बघा, ही मशीन चाललेली आहे आणि दुसऱ्या दोन लाईनी वेचत चाललेली आहे. आता आता या फुटलेल्या लाईन दिसत आहे, ह्या लाईनमधून जेव्हा वापस येईल तर ह्या प्रकारे तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जे बघत आहे जे वेचलेलं रान हे दिसणार तुम्हाला. हे शेत एकूण ऐंशी एकराचं आहे आणि ऐंशी एकरमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी प्लांटरद्वारे सोईंग केली, लागवड केली तीन बाय नऊ इंचाला आणि मशीनद्वारेच आता याची वेचणी चालू आहे. धन्यवाद.